जाऊया, थोडंसं दडपण आलं आहे पण बघूया, सगळं काही चांगलंच होणार आहे. So happy journey to me. तर काका फक्त मला जेवणाचं सांगतात आणि जेवणाबद्दल मला किती क्रेज आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बासमती चावल होते क्या जो हमारी यहाँ बिर्याणी में?
नहीं, बासमती नहीं होता कि मतलब इतना मुंह बांधेगा आपका जो है ना, क्योंकि ये घी में फ्राई होता है।
अच्छा, फ्राय किए हुए. आपल्याकडे कसे हल्दीना वगैरे मटन करतात, तर या साईडला तसं नसतं. हा चार पाच दिवस पोटाला चिमटा घ्यायला लागेल. काय करू मलाच नाही समजत आता. होती एवढा खास नाही आहे, मग ठीक आहे, इधर यही मिलेगा. नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. युतिका ताईचं आता काल लग्न आटपलं दहा तारखेला आणि आज आहे अकरा तारीख. सो मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी बोललो होतो की तुमच्यासाठी काहीतरी नवीन असणार आहे. सो मी चाललो आहे यू पीला. यू पीला कशासाठी तर माझा मित्र आहे प्रदीप, जो माझ्या गणपतीच्या ब्लॉगमध्ये होता. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना नसेल सुद्धा माहिती. सो त्याचं लग्न आहे यू पीला आणि त्यांनी मला आग्रहाचं आमंत्रण केलं आहे. इवन मला जायची आणि यायची दोन्हीची तिकीटसुद्धा त्यांनीच काढून दिली. सो त्यासाठी मी निघालो आहे वन मॅन आर्मी, एकटाच ठाण्याला आलो आहे आता. आणि ठाण्याला आता इथून दोन दहाची ट्रेन आहे, सध्या एक वाजला आहे. सो मला अजून एक दीड तास थांबावं लागेल इथे. माझ्यासोबत पार्टनर कोण नव्हता, पण बघूया. एवढ्या लांब मी एकटाच जर्नी पहिल्यांदा करतोय आणि या अगोदर जी सोलो ट्रिप केली होती ती म्हणजे गुजरातची आणि आता डायरेक्ट you पीला. सो कसा काय प्रवास घडतोय आणि त्यांच्या पद्धतीमध्ये कसं लग्न असतं ते सगळं तुम्हाला आपल्या व्लॉगच्या मार्फत बघायला मिळेल. सो सगळे व्लॉग नक्की बघा. तर प्रदीपचं लग्न आहे तेरा तारखेला आणि मी आता अकरा तारखेला चाललो आहे. म्हणजे आता जेव्हा आम्ही दोन दहाला ट्रेनमध्ये बसू तर ती ट्रेन उद्या बारा तारखेला पावणे सहापर्यंत तिकडे पोहोचेल. सो मला जंघई स्टेशनला उतरायचं आहे आणि मग तिथून ती लोक बहुतेक मला रिसीव्ह करायला येतील. मी अगोदर बोललो होतो प्रदीपला की सोबत कोण असेल तर बरं होईल जर्नीमध्ये, बोर पण होणार नाही आणि सॉर्टेड होऊन जाईल. पण तो बोलला की सगळे अगोदरच गावाला गेलेत, सो तू पण तेव्हाच चल. पण युतिकाच्या लग्नामुळे मला जाता नाही आलं आणि खूप जास्त दिवस होतात, सहा दिवसासाठी मी चाललो आहे ॲक्च्युली. येताना माझी पंधरा तारखेची ट्रेन आहे संध्याकाळची, सो सोळाला मी इथं पोहोचणार आहे. जाऊया, थोडंसं दडपण आलं आहे. So happy journey to me. ट्रेनमध्ये बसून मला जवळपास दोन ते अडीच तास झालेत आणि आईने मला घरून चिकन आणि भाकरी दिली आहे जेवायला. सो आता मी दुपारचं जेवण संध्याकाळी करतोय, म्हणजे साडेचार झालेत बरोबर. आणि खालच्यांशी बऱ्याच जणांशी ओळख झाली आहे मला माझी. सो नंतर मी तुम्हाला सगळ्यांची इंट्रोडक्शन करून देतो. त्या अगोदर आपण जेवून घेऊया. आणि मला ही सीट मिळाली आहे अप्पर. सो बेस्ट सीट आहे एकदम झोपायला वगैरे, कन्फर्म सीट मिळाली. आणि माझ्या खालती दोन आर ए सी सीट आहेत. सो आपण लास्टचा आपला गुजरातचा ब्लॉग बघितला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे आर ए सी सीटमध्ये कशी हालत होते झोपण्याची. सो आधी जेवून घेऊया, मग नंतर तुमच्याशी बोलतो. गाईज आताच माझं जेवून झालं आहे आणि आता थोडीशी एडिटिंग वगैरे करतो आहे, कारण युतिका ताईचं लग्न झालं आणि युतिका ताईच्या संगीत आणि मेहंदीपासूनचे जे व्लॉग आहेत ते सगळे पेंडिंग आहेत एडिटिंग करायचे. आणि या चार पाच दिवसामध्ये मी मिनी व्लॉग वगैरे सुद्धा नाही अपलोड केला आहे, सो ते पण करायचे आहेत मला. पण इकडे थोडासा इंटरनेटचा इश्यू आहे, कारण तीन दिवस कंटिन्यू धावपळ झाली. युतिका ताईचं लग्न आटपलं आणि बॅग पण नव्हती भरली, मी बॅग पण सकाळी भरली आहे आणि पटापट इकडे आलो आहे. सो भेटूया आता संध्याकाळी. गाईज रात्रीचे आता पावणे नऊ झालेत आणि सकाळी जो आईने डबा दिला होता तोच मला खायचा आता पुन्हा. इथलं जेवण मी उद्या घेईन दुपारी ट्रेनमधलं. आणि मी आता जळगावला पोचलो आहे गेस, मला पण नक्की नाही माहिती. सो आता मी जेवतो आहे. मागाशी मागाशी तुम्हाला बोललेलो की एडिटिंग वगैरे करायची आहे, पण मी काही केलंच नाही. मोबाईलवर फक्त स्टेटस वगैरे अपलोड केले, कारण नेट खूप स्लो आहे आणि स्टेटस जात नाहीत माझे. सो जे काही करायचं आहे ते रात्रीच करेन आता. सो भेटूया आता डायरेक्ट उद्याच. गाईज तसा युज्युअली मी चहा घेत नाही, पण थंडी मरणाची असल्यामुळे मला इथे चहा घ्यावा लागला, कारण मी ए सी काउचमध्ये आहे आणि आत्ता खूप जास्त थंडी लागते. सकाळचे आठ वाजलेत आणि चहा तर एकदम पानसट आहे, बिलकुल चांगला नाही लागत. त्यातमध्ये सकाळी मी येताना बिस्किट घेतला होता, तो खाल्ला आहे आता. आणि आठ वाजले सकाळचे, सो साडेपाचपर्यंत काहीतरी पोचणार आहे मी. Good morning. मित्रांनो, मी कालपासून प्रवास करतोय आणि काल रात्री मी तुम्हाला बोललो होतो की माझ्यासोबत जे माझे प्रवासी आहेत साथीदार, त्यांना तुम्हाला भेटवतो. तर सगळ्यात अगोदर भाई आपका नाम बताओ
दिनेश कुमार,
और आप किधर जा रहे हैं?
U P, Janghai junction.
आणि दुसरे पण काका आहेत, त्यांचं पण मी इंट्रोडक्शन तुम्हाला देतो. अंकल आपका नाम बताओ
हमारा नाम दिनेश चंद मौर्य है.
और आप किधर जा रहे हैं?
मैं बम्बई से आ रहा हूँ, जंघई स्टेशन उतर करके कसेरवा पसेरवा जाऊंगा.
अ, तर ह्या काकांनी मला त्या युपीच्या लग्नाबद्दल खूप सारी माहिती दिली आणि अ, बहुत कुछ बताया अंकल ने, यूपी में शादियाँ कैसे होती है. तो अंकल शॉर्टली मुझे इसमें बताइए कि क्या क्या रिवाज होता है.
हमारे यहाँ जो है मंडप का शादी होता है और बारात जो है जाती है छोटे गाड़ी बड़े गाड़ी बसों में भी भर करके। कितना भी बारातों में बस मतलब बाराती रहेंगे तो भी जो है दो सौ अढ़ाई सौ तीन सौ इतना बाराती कम से कम रहते हैं जो है।
अच्छा
और हमारे यहाँ जो है कम से कम बारात जब विदाई होने लगती है तो दो घंटे नाचने गाने और डीजे में लगता है।
अच्छा, और आपके यहाँ खाने का कैसा रहता है?
हमारे यहाँ खाने का प्रोग्राम वहाँ पहुँचे पर पहली बार नाश्ता होएगा। नाश्ते में जो है चाट रहेगा, पानी पूरी रहेगा, भेल पूरी होएगा, रगड़ा पेटिस होएगा और छेना होएगा, चाउमीन होएगा।
अच्छा अंकल, ये छेना क्या होता है? पहली बार नाम सुना है.
छेना जो है मतलब दूध फाड़ करके जो खोआ तैयार करते हैं और खोआ को जो बना के गोला गोला उबालते हैं उसको पानी में, वो पानी उबालते हैं जो तो मुर्गी के अंडे तरह एकदम गोला गोला बड़ा बड़ा होता है, राजभोग बनता है और ये खोआ बनता है।
अच्छा,
खोआ में भी कई क्वालिटी होती है और ये जो है बहुत बेहतरीन टब मिठाई में सबसे टॉप क्वालिटी के मीठा होता है जो कभी नुकसान नहीं करता,
मतलब सब घर का बना हुआ रहता है.
सबका घर का बना होता है। इसमें खासियतें होती है कि पानी में उबाला जाता है, सब सीरे में उबाले जाते हैं, लेकिन ये पानी में उबाला जाता है, हल्के ठंडे पानी में, मीडियम पानी में उबाला जाएगा।
तर काकांना मी मुद्दाम विचारलं जेवणाचं, कारण काल मला ते सांगत होते की आमच्या तिथलं जेवण म्हणजे त्यांच्या इथलं यू पीमधलं जेवण असताना ते सात्विक पद्धतीने, शुद्ध पद्धतीने घरच्या घरी सगळं बनवलं जातं. आणि अजून बऱ्याच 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 गप्पा गोष्टी आम्ही केल्या. सो सगळ्याच मला या ब्लॉगमध्ये कवर नाही करता येत. सो आता जेवणाची मी ऑर्डर देतो. बऱ्याच वेळा जेवणाच्या थाळीवाला वगैरे इकडे येऊन गेला की ऑर्डर वगैरे द्या करून, पण मी एडिटिंग करत असल्यामुळे माझ्या दोन्ही कानामध्ये कॉर्ड्स होते, तर मला काय ऐकायला नाही आलं. सो आता जर त्याची फेरी झाली तर त्याला मी सांगतो राईस प्लेट वगैरे कशी आहे इथं. आणि मोस्टली मी ट्रेनचं फूड अवॉइड करतो जेव्हा जेव्हा मी प्रवास करतो तेव्हा तेव्हा, पण सध्या माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे. छोले का चल रहा था हमारा.
हाँ, अभी जैसा छोले में जो है सेव डाल करके उसको मिला के चटनी मिला के देते हैं और जो है फिर उसके बाद रगड़ा पेटीस जो बना के देते हैं उसे में सेव डाल के देते हैं।
हम्म. अच्छा.
और उसके बाद एक सफ़ेद जो है ये काजू पिस्ता बादाम पीस करके दूध का जो है वो शरबत देते हैं जो है।
हम्म, हम्म, हम्म. जो मीठा मीठे में.
हाँ, मीठा, बहुत हल्का मीठा, बहुत बेहतरीन होता है जो है। सच के जो आते हैं बाजा डीजे जब बजता है तो उसके बाद तब दोबारा लगते हैं।
हम्म.
तो जब सच के आएंगे दुआरे पर दोबारा लग जाएंगे, इसमें जो है जब नाच गा लेंगे सब, तब जो है फिर खाना खाने जाएंगे। खाना खाने पर दाल चावल अब दाल वो रहेगी, ये एकदम गाढ़ी दाल रहती है सूखी।
बराबर.
ये चावल जो है आप इतने से ज़्यादा नहीं खा सकते।
बासमती चावल होते हैं क्या वो जो हमारे यहाँ बिरयानी में इस्तेमाल?
नहीं, बासमती नहीं होता, बशर्ते ये अलग क्वालिटी के चावल ही आता है कि मतलब इतना मुँह बांधेगा ये आपका जो है ना, क्योंकि ये घी में फ्राई होता है।
अच्छा, फ्राई किए हुए होते.
<laughs> चावल जो फ्राई होता है, अगर उसके आप सान खाओगे ना तो इतने ज़्यादा चावल आप खा ही नहीं पाओगे, मतलब हाँ मुँह बांधता है।
हम्म, पेट जल्दी भरता है. हम्म,
वही हाल मीठा का भी होता है, जो मिठाई जो बनती है ना, और अगर उसमें क्रीम मारा रहेगा आप तो मीठा ज़्यादा आप खा ही नहीं पाओगे।
अच्छा,
हाँ, आपका इतना मतलब मुँह बांध देगा। वो क्रीम की इतनी खासियत है वो, जैसे आदमी कहता नहीं कि भाई दो चार और खा लो, तो आप जो है दो से एक खाओगे, दो खाओगे, इससे ज़्यादा तीसरा आप नहीं खा पाओगे, आपका मन भर जाएगा।
सही, समझ गए.
मतलब इस तरह से खाने में आइटम जो है बनते हैं।
आपल्याकडे कसे हल्दीना वगैरे मटण करतात, तर या साईडला तसं नसतं. या साईडला मोस्टली लोक शाकाहारी आहेत आणि व्हेज आहेत. सो प्रदीप लोक पण व्हेजच खातात, अ, पण प्रदीप तिकडं अ, मुंबईला नॉनव्हेज खातो. सो आपल्याला आता चार पाच दिवस पोटाला चिमटा घ्यायला लागेल, कारण कालच मी रात्री चिकन आणि भाकरी खाल्ली आहे, नॉनव्हेज खाल्लं आहे. <laughs> नॉनव्हेजशिवाय मला जमत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण मी करतो ॲडजस्ट, कारण साडेतीन महिने मी उपवास केलेला आहे एकदा, अ, म्हणून. माझा एक मित्र झाला इकडे ट्रेनमध्ये आणि त्याचं नाव काय ओळखा तुम्ही, त्याचं पण नाव आहे ऋषी. तर मला ऋषिकेशची आठवण आली, तर त्यालाच मी मागाशी पण व्हिडिओ काढायला सांगितली आणि आता पण व्हिडिओ काढायला सांगितली. कैसे हो? मस्त. हा पण तिकडेच चाललाय आणि राहणार मुंबईचाच आहे, म्हणजे मुंबईलाच जन्म वगैरे झालाय आणि अ, गावाला चाललाय आता, सुट्टी पडली आहे म्हणून ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय. आणि इकडे बघा सकाळ सकाळ काय झालंय, म्हणजे फंक्शन असला ना काही असं काहीतरी होतं, व्हायलाच पाहिजे. आत्ताच आमची ट्रेन जंक्शनला लागली आहे, अ, कटनी जंक्शनला आम्ही आलोय आता आणि बराच वेळ झाला बसून. <laughs> आता कंटाळा यावं यायला लागलाय, कारण ए सीमध्ये कंटिन्यू प्रवास करण्याची सवय नाही किंवा कंटिन्यू राहण्याची सवय नाही, म्हणून थोडीशी थंडी पण लागते, थोडी म्हणजे जास्तच लागते. ह्या लोकांनी चादरी वगैरे दिल्या होत्या इथं, म्हणून काय अ, एवढा प्रॉब्लेम नाही आहे. सध्या ट्रेन थांबली आहे आणि मी जेवणवाल्याची वाट बघतो, जेवणवाला अजून नाही आला. मागाशी आला होता तेव्हा मी मस्तपैकी एडिटिंग करत होतो आणि आता मला त्याची वाट बघावी लागते. मागाशी दहा वेळा फेऱ्या मारल्या, पण आता एकदाही येत नाही. भूक लागली आता. अ, मित्रांनो, मी आता जेवायला बसलोय. आता ही लोकं बोलतात की स- नंतर तुम्हाला भेटणार नाही दुपारी, पण आता चार पाच जण येऊन गेली की भेटते करून. मी अगोदरच घेतला, अकराच वाजलेत आणि एवढ्या लवकर जेवायची काही इच्छा नाही. एकशे वीस रुपयाची थाळी घेतली, राईस प्लेट. याच्यामध्ये काय काय तर बघूया. सगळ्यात अगोदर इथं भात दिलाय आणि सगळं सगळं पाणी दिसतंय. हे बघा, ही छोले आणि बटाट्याची भाजी आहे. याच्यामध्ये छोले तर मला एकच दिसलंय. इथे डाळ आहे आणि ही पनीरची भाजी आहे, पण ही भाजी कमी आणि पाणी जास्त वाटतं याच्यामध्ये. आणि चपाती दोन दिल्यात. गाईज चपाती बघा, ठीक आहे आपण खाऊया. ह्याच्यापेक्षा जर मी वडापाव वगैरे घेतला असता तरी जमला असता, एवढं काय थाळ्या वगैरे घेण्याची गरज नव्हती, पण मला ट्रेनमधलं खायचं होतं म्हणून त्यासाठी खातोय. छोलेची भाजी, पनीरची भाजी, भाजी पनीरची डाळ. गाईज काय करू मलाच नाही समजत आता. यापेक्षा बिर्याणी घेतली असती तर परवडलं असतं, पण इथे नव्हती. सो जेवण ठीकठाक आहे, आपल्याला एवढं मिळतंय ट्रेनमध्ये, तीच मोठी गोष्ट आहे. सो या जेवायला तुम्ही पण. सो गाईज फायनली मी आता पोचलोय Prayagraj ला, जिथे की मला फेब्रुवारी महिन्यामध्ये यायचं होतं, पण थोड्याशा कारणामुळे मला नाही यायला भेटलं आणि आई पण मला पाठवत नव्हती कारण खूप जास्त गर्दी आहे इकडं. सो आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे सहा छत्तीस आणि काल दुपारी मी सव्वा दोन वाजता ट्रेनमध्ये बसलोय, म्हणून जवळपास मला आता अठ्ठावीस तास होत आलेत आणि कंटाळा आला अक्षरशः. दीड तास दोन तास ट्रेन लेट आहे. आणि प्रदीप मला बोलला होता की पाच वाजेपर्यंत पोहोचून जाशील, पण खूप जास्त लेट झाला आहे. आता Prayagraj वरून आपल्याला जिथं उतरायचं आहे जंगली स्टेशन, ते आहे दीड तासांवर. सो आता साडेसहा झालेत, मला वाटतं पोचायला मला आठ तरी होतील. सो स्टेशन खूप छान आहे. थोडासा वीस मिनटं पंचवीस मिनटं ट्रेन इथं थांबणार आहे, त्याच्यामुळे उतरलोय खाली. म्हणजे संपूर्ण प्रवासामध्ये मी आत्ता इथं उतरलोय आणि खूप सुंदर स्टेशन आहे. काम सुरू आहे सध्या स्टेशनचं. एकदा एक पूर्ण ओव्हरव्ह्यू देतो तुम्हाला मी स्टेशनचा, तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण माझी जर्नी एन्जॉय करतोय आणि मजा घेतोय. सो इथे पिलर्सचं काम सुरू आहे आणि इथे ट्रेन पण आता लागलेली आहे आणि खूप क्लीन आहे स्टेशन इथलं हे Prayagraj स्टेशन. आणि मुद्दाम मी उतरलो कारण इथलं काम बघता आणि इथली जी प्रोग्रेस बघता खूप छान सगळं केलं आहे. या स्टेशनचं नाव अगोदर इलाहाबाद होतं आणि आता योगिनी याचं नाव केलं आहे Prayagraj. गाईज मला लिटरली झोप आवरत नाही आहे, कारण युतिका ताईचं लग्न असं झालं तसं मी लगेच इकडे यायला निघालो. बॅग पण खूप घाईघाईत भरली आणि गडबडीत सगळ्या गोष्टी होत नाही. रेंजचा तर खूप जास्त प्रॉब्लेम आहे इकडे. सो बऱ्याच जणांचे मला कमेंट्स वगैरे येतात की भाई किधर आहे तू, कोणाला माहिती नाही अजून मी इथे आलोय, कारण मी एकही अपडेट दिला नाही आहे इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर की मी इथं आहे करून. सो आता एक्सप्लोअर करतो, थोडंसं काहीतरी खातो आधी, भूक लागली मला, आणि मग आपण जाऊया जंघई. सो गाईज आता आम्ही पुढे पुढे चाललोत, कारण मला आहे ना ते स्टेशनचं जे नाव असतं मोठं ज्या ठिकाणाचं Prayagraj म्हणून, ते मला शोधायचं आहे. तर मी ह्याला घेऊन चाललोय सोबत, ऋषीला. आणि पब्लिक बघा कशी बसली आहे. आता मी भाई समोसा घेणार आहे, मला कंटाळा आलाय. हां क्या नाही मिलेगा? नाही दिसत तर नाही आम्हाला. मिलने वाला है, मिल गया मिल गया शायद. Prayagraj जंक्शन. गाईज ऋषीने समोसा खाल्लाय आता, तो बोलतो बिलकुल चांगला नाही. आता मी खाऊन बघतो कसा लागतोय. कडक आहे बोलते जाम आणि चव नाही तेवढी आपल्यासारखी मुंबईसारखी, एवढा खास नाही आहे, बट ठीक आहे, इधर यही मिलेगा. तो मला बोलला की तुला युपीच्या मार्केटमध्ये चांगलं भेटेल ॲज कम्पेअर टू स्टेशन्स. आता इथून कोणती तरी नदी आहे, ती आम्हाला पण नाही माहिती, पण इथला व्ह्यू उघड्या डोळ्यांना दिसतोय थोडाफार, पण कॅमेरामध्ये नाही क्लिअर कॅच होत, कारण अंधार झालाय आणि चंद्र बघा कसा आलाय. सो आताच मी अर्धा पाऊण तासात पोचतोय तिकडे. सो गाईज आता बरोबर साडेआठ झालेत रात्रीच्या आणि मी पोचलोय जंघई स्टेशनला. चलो मिलते हैं भाई, चलो अंकल भी साथ में आ रहे हैं हमारे, चलो भाई मिलते हैं. जी लोक मला घ्यायला येणार आहेत त्यांची वाट बघतोय आणि बघा इथं आलोय जंघई जंक्शन. आता फ्रेश व्हायचं आहे, मला कंटाळा आलाय, जाऊया. गाईज रात्रीचे नऊ वाजून गेलेत आणि मला सगळेजण भेटली आता. सो आम्ही आता चाललोय इकडून. त्याचं गाव, प्रदीपचं गाव दहा किलोमीटर लांब आहे, रामगड म्हणून. सो गाईज आता मी आलो आणि फ्रेश झालो. सो प्रदीपला वगैरे भेटलो, त्याची आज हळद आहे आणि बाहेरचं वातावरण हे सगळं पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. प्रदीप सुद्धा तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. सो आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता आपला ट्रॅव्हलिंगचा. बाहेर डीजेचा आवाज येतोय आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. युपी सिरीज आपली नक्की बघत राहा, खूप मजा येणार आहे.